नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वात सध्या नव्या मालिका येत असून जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्यास सत्र सुरू आहे. यामध्ये काही मालिका टी आर पीमुळे बंद होत आहेत तर काही मालिकेचं कथानक पूर्ण होत असल्यामुळे बंद केल्या जात आहेत. अशातच आणखी एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समोर आलं आहे. या लोकप्रिय मालिकेत काही महिन्यांपूर्वीच प्रसिद्ध अभिनेता सुयश टिळकची एंट्री झाली होती. या मालिकेतून तो नव्या रूपातून प्रेक्षकांच्या भेटीस आला होता. पण आता या मालिकेतील त्याच्या भूमिकेचं चित्रीकरण पूर्ण झालं असून येत्या काही आठवड्यात ही मालिका बंद होणार आहे. याबाबत अभिनेता सुयशने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. तो म्हणतो की सन मराठी वाहिनीवरील जाऊ नको दूर बाबा सतरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून सुरू झालेली ही मालिका गेले दोन वर्ष प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करत आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. आस्ताद काळे, ऋतुजा देशमुख तसेच अनेक अभिनेत्री आणि अभिनेते या मालिकेत कार्यरत होते. तसेच या मालिकेने सहाशे भागांचा टप्पा ऑगस्ट महिन्यातच ओलांडला होता. पण आता मालिकेचं चित्रीकरण शेवटच्या टप्प्यात आलं असून लवकरच मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या संदर्भात पोस्ट मराठी टेलबज या इंस्टाग्राम पेजवरती शेअर करण्यात आली आहे. जाऊ नको दूर बाबा ही मालिका संध्याकाळी साडेसात वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येते. काही दिवसानंतर या वेळेत मालिका नवी जन्मे नवी ही सुरू होणार आहे.